News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अभिषेक कळमकर यांच्यावर गंभीर गुन्हा दाखल, आर्थिक वादातून शेतकऱ्याला बेदम मारहाण. आर्थिक कारणावरून शेतकऱ्याला पाच दिवस विविध ठिकाणी डांबून ठेवून लाकडी काठी, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित रवींद्र रामराव शेळके यांनी कॅम्प पोलीस स्टेशन भिंगार येथे दिलेल्या फिर्यादीवरून पाच आरोपींविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बारा मे ते सतरा मे दोन हजार पंचवीस दरम्यान अहिल्यानगर ते सोलापूर रोडवरील मुठ्ठी चौक सर्कल पुलाजवळ घडली. आरोपी मच्छिंद्र झेंडे, अभिषेक कळमकर, लालू उर्फ अभिषेक जगताप तसेच लोखंडे मावशी व अन्य पाच अनोळखी इसमांनी पीडितास जबरदस्तीने नेऊन वेगवेगळ्या ठिकाणी डांबून ठेवले आणि शारीरिक छळ केला. या काळात त्यास शिवीगाळ, दमदाटी करत हातपाय तोडण्याची धमकी देऊन जबरदस्तीने नोटरी लिहून घेतल्या गेल्या. गुन्ह्यात टोयोटो कंपनीची एम एच सोळा डी एफ चव्वेचाळीस सत्तेचाळीस ही पांढऱ्या रंगाची कार वापरण्यात आली असल्याचे समोर आले असून सध्या सर्व आरोपी फरार असून पोलीस उपनिरीक्षक श्री मुलगीर यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी वेळीच गुन्हा दाखल केल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
माझं नाव रवींद्र रामराव शेळके, राहणार कोल्हेवाडी. मी दाद नगरचे माजी आमदार दादाभाऊ दशरथ कळमकर यांच्याकडे ड्रायव्हर ही नोकरी करत होतो. गेली आज दहा वर्षे मी त्यांच्याकडे नोकरी केली, परंतु त्यांचे आणि त्यांचे पुतणे अभिषेक कळमकर या दोघांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये जे काही घोटाळे केले होते आर्थिक, ते मला सर्वस्वी माहीत असल्यामुळे मी त्यांची नोकरी गेल्या दोन वर्षापासून सोडून दिली होती. नोकरी सोडून दिल्या असल्यामुळे ते मला विविध प्रकारांनी मला टॉर्चर करत होते आणि मला माहीत होतं की त्यांच्या त्यांच्यापासून दोघांपासून माझ्या जीवाला धोका आहे. अशाच प्रकारे गेल्या सहा महिन्यात त्यांनी माझ्या रोडवर मा निव निंबुडी त्या आपल्या कोळेवाडी फाट्याच्या थोडं पुढं माझ्या अंगावर गाडी घालायचा प्रयत्न केला. त्याच्या प्रयत्न केल्या प्रयत्न केला असता मी नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये त्या तशी रितसर तक्रार पण दाखल केली होती. आणि आत्ता गेल्या आठवड्यात गेल्या सोमवारी दुपारी मी माझी सासरवाडी वाकुडला जात असताना यांनी मा यां अभिषेक कळमकरच्या सांगण्यावरून माझं अपहरण करण्यात आलं. अपहरण करण्यात आ अपहरण करण्या अपहरण करून ते मला चिखली या मच्छिंद्र झेंडेच्या गावी घेऊन गेले. गावी घेऊन गेले, तिथं स्वतः अभिषेक कळमकर आला, दांडा घेऊन आले. मला तिथं विविध प्रकारे हाणमार केली आणि मला म्हणले माझे पैसे देऊन टाक, तुझे तुझे सगळ्या प्रॉपर्ट्या माझ्या नावावर कर, असं म्हणून तिने मला मारहाण केली. नंतर मला नगरला आणलं. नगरला येऊनसुद्धा तिने माझ्याकडून विविध प्रकारच्या नोटऱ्या करून घेतल्या. माझी गाडीवर गाडी ताब्यात घेतली, तिची नोटरी केली.
म्हणजे भरपूर त्यांनी मला टॉर्चर केलं. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी माझे भाव पोपटराव शेळके यांनाही बोलून त्यांनाही टॉर्चर करण्यात आलं. एक बाई मध्यस्थी घा मध्यस्थी घालून त्या बाईचे माझे विविध प्रकारचे फोटो काढण्यात आले आणि मला ब्लॅक म्हणजे मला त्यांनी म्हणजे माझी त्यांनी ब्लॅकमेलिंग चालू केली. आणि तसंच ते पोपटरावला म्हणले की तुझं आणि तुझ्या त्या रवी शेळकेचं आम्ही संतोष देशमुख करू, तुमच्या दोघांचे तुकडे करू आणि बोरमध्ये टाकून देऊ. तरी पण आज मी कसं तरी दायावाया करून त्यांच्यापासून मी ते सुटलो आणि आज मी इथं पोलीस स्टेशनला तक्रार दाखल मी रितसर त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. तरी पण मला न्याय हवा आणि त्यांच्यापासून मला आणि माझ्या कुटुंबाला, संपूर्ण कुटुंबाला धोका आहे. आम्हाला कुटुंबाला जर काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार हे कळमकर कुटुंब राहील. मला न्याय हवा आणि मला संरक्षण पण हवं आहे.